अनंत जन्मीचे विसरलो दुःख, मुख तुझे पाहता पांडुरंगा. आज तुम्ही सगळे एवढ्या भक्तिभावाने, श्रद्धेने आज या विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी, मिलनासाठी पंढरपूरच्या वाटेवर चालले आणि मी मोठं भाग्य समजतो, कारण गेली एक वर्ष मी महाराज मी आरोग्यवारीच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये मी जो ध्यास घेऊन चाललोय त्याची खरी पूर्तता आज या वारीमध्ये तुमच्या दर्शनाने माझी होती. त्याचं कारण असं आहे की तुम्ही विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाला जे जाताय तर तुम्ही आता थोड्याशा पुढच्या वर्गामध्ये, जरी आता आम्ही MBBS, MD, DNB अशा 6 डिग्र्या जरी असल्या तरी अध्यात्माच्या वाटेवर तुम्ही MD आहे आणि मी अजून आपल्या बालवाडीमधलं छोटंसं बाळ. कारण खरी जी माणूसपणाची डिग्री आहे ती आपल्याला तेव्हाच कळते जेव्हा आपण आपल्या स्वार्थाचा मार्ग, संसाराच्या मार्गातून एक पाऊल, आपण एक बोट जरी त्या परमार्थाच्या मार्गाला आपलं चिटकलं, ती गोडी जर आपली लागली, इच्छा जरी झाली, मंदिरामध्ये जाण्याची इच्छा झाली तर देवाची दिवाळी होते महाराज, देवाची दिवाळी होते. ही पंढरपूरची दिवाळी करण्यासाठी तुम्ही चालले, पण माझा जो ध्यास आहे तो असा आहे की तुम्हीच माझे रखुमाई, तुम्हीच माझे विठ्ठल.